हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहे तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, इथं ना आपलं म्हणजे काल सकाळचा व्हिडिओ आहे हा, म्हणजे शनिवारचा व्हिडिओ आहे. तर सकाळी सकाळी फुलं वगैरे तोडायला गेले होते मी. तुम्हाला मागेच बोलले होते की मी एक ठिकाणी मुस्लिमचं घर आहे, तिथं फुलाचे झाडं आहेत, त्यांना तर काही फुलं लागत नाहीत, त्यामुळे मी तिथून फुलं आणते. तिथं कोणी काही बोलत नाही, काही नाही. त्यामुळे मी फुलाला गेले होते आणायला, कारण मला गणपतीची सेवा चालू करायची होती. मग गणपतीची सेवा म्हणलं ना तर रोज फुलं एक दोन तरी लाल फुल लागतं न, त्यामुळे मी फुलं आणायला गेले होते. तर फुलं वगैरे घेऊन आले. मग दिवसभर शूट वगैरे काही केलं नाही. स्वयंपाक समूह करायला लागले. आज खिचडी चालेल समूची करायला. तर आता संध्याकाळचे 8 वाजलेत. आज स्वयंपाक समूह करते. मला गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. 11 वेळेस अथर्व शीर्षक म्हणायचं म्हणलं ना तर बराच टाईम जातो. त्यामुळे आज समूह करणार आहे खिचडी. समूह आमची फक्त 9वीला आहे. तर बघा समूह आमची किती छान खिचडी करते. तिने काय काय सामान गोळा केले, म्हणजे काय काय सामान चिरून ठेवले, काय ठेवले हे तर तुम्हाला सगळं दाखवले. तरी पण ना समूह स्वयंपाकात खरंच हुशार आहे, खूप छान करते. आता यूट्यूब बघितलं ना म्हणजे बऱ्याच पुरी हुशार व्हायला स्वयंपाकामध्ये, कोणाला सांगायची गरज लागत नाही. पण ती बनवताना पण यावं लागतं आणि आपल्या हाताला पण चव पाहिजे. हाताला चव असल्याशिवाय काहीच होत नाही स्वयंपाकामध्ये. पण आमच्या समूच्या हाताला खरंच चव छान आहे, कारण रात्रीचं जे वरण केलं होतं ना तर ते पण समूनच केलं होतं. समूने खूप म्हणजे खूप छान रात्री वरण केलं होतं. मी फक्त डाळबट्टी केली होती. तर आता समू खिचडी करते. मला म्हणली तुझी तुझी सेवा करून घे आणि मी करते स्वयंपाक. तर बघा समूह आमची खिचडी करते. तर तुम्हाला मी दाखवते कशी कशी करते. तर खरंच शिवानी गेली ना तर शिवानी समूह आमचे सगळं काम करते शिवानी गेल्यामुळं. तर बघा आता आज माझी जागा समूहने घेतली आज. तर हे तुम्ही बघितलं ना किती काय काय तयारी करून ठेवली आहे तिनं. आणि तांदूळ घेतले. डाळ टाकायची का याच्यामध्ये?
हां.
अरे वा, तूप बघू. वा वा, तूप किती छान झालंय, पिवळं जर तूप दिसायला लागले.
तूप पण टाकायचं आहे.
हां, मग अशी कडवलंय तूप, किती छान दिसायलंय पिवळं. गाईचं तूप आहे. तर तांदूळ अजून पुढे घे समूह. तर आमच्या समूची खिचडी चालू आहे. मी बघू कशी करते काय करते, झाल्याच्या नंतर तुम्हाला दाखवेल मी ते खिचडी कशी करते. तर पण खरंच चांगली करते खिचडी. तिला ना कलर टाकून खिचडी जास्त आवडते, त्यामुळे मग अशी तिनं कलर विकत आणलाय आणि आता बनवते. चला बनवल्याच्या नंतर दाखवू आपण आता.
तर बघा, आज समू खिचडी करणार आहे, तर तिचीच तयारी चालू आहे. म्हणलं चला थोडंसं तुमच्यासोबत शेअर करू. आमची समू पण स्वयंपाक किती छान करते, कसा करते काय. त्यामुळे म्हणलं की चला आज समूच्याच खिचडीचा व्हिडिओ बनवू आपण. तर इथे बघा, समूची तिकडं खिचडी बनवायला चालू आहे. तोपर्यंत माझं इकडं गणपती बाप्पाच्या सेवेची सुरुवात चालू आहे. तसं तर मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये बोलले होते की दुर्वा भेटणं खूप कठीण झालं आहे आता. सहसा गवत वगैरे कुठं नसतं, कारण पावसाळ्यामध्ये खूप सारं गवत असतं. पण आता सध्या हिवाळा चालू आहे, त्यामुळे कुठंच गवत बघायला भेटत नाही. रानावनात गेल्यावर खूप भेटत असेल, पण मी रानात कुठं जातच नाही. त्याच्यामुळे नुसत्या दुर्वासाठी कोण मला जाऊ तर देणार आहे, मी कुठं जाणार तरी आहे त्यामुळे. तर शेजारपाजारला थोडीशी इकडून तिकडून हुडकून हुडकून आणावी लागते. तर त्यातलीच मी आता पाण्यात ठेवली आणि आता 2-3 दिवस ॲडजस्ट करणार त्याच. तर 21-21 तर दुर्वा भेटणं अशक्यच आहे, त्यामुळे मी 5-5च दुर्वा घेतली. आणि ते बघा माझी सेवा चालू आहे आणि माझ्या अंगावर आज गाऊन होती, त्यामुळे मग ओढणी घेतली डोक्यावर आणि माझी सेवा चालू आहे इथे. पहिल्यांदा स्वामी स्तवन म्हणून घेतलं, नंतर स्वामी समर्थाची एक माळ जप करून घेतली आणि नंतर अथर्व शीर्षक म्हणून घेतलं. तोपर्यंत बघा इकडं आमच्या समोर किती छान ताट सजवले. कारण जेव्हा खिचडी केली ना तर तेव्हा समूला तूप बघितलं ना, समूला आमच्या खिचडीची आठवण येते. तर इथे बघा भातावर तूप टाकायला चालू आहे आणि भात केला ना पापड, कांदा, आपलं जे मुरकुल वगैरे तळलेत समूनं, तर ते तिला खूप आवडतं. त्यामुळे तिनं स्वतःचे स्वतः पूर्ण ताटाचं वगैरे डेकोरेशन केले आणि तळण पण तळून घेतले. तर चला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटलं नक्की.